Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिर्याणी भात, कोळंबी भात कसा करायचा ते दाखवते. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आहे एक मोठा कांदा, टोमॅटो, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, धने पावडर, मिरची, आलं लसूण पेस्ट. हे बघा, ही कोळंबी घेतली मी पाव किलो, अर्धा किलो तांदूळ घेतलाय बासमती. तुम्ही कुठला कोलमही वापरू शकता. आता आपण याला धुवून घेऊ आणि 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. हे बघा, आपण आता स्वच्छ तांदूळ धुवून घेतोय. पावडर लागलेलं असतं, दुकानात पावडर लावून ठेवतात, मग स्वच्छ धुवायचे तांदूळ. आपण आता हे पाणी काढून घेऊ आणि 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू तांदूळ. 2 पळी तेल टाकतोय आपण. हे बघा, तापलंय तेल. हे बघा, आपण कढीपत्ता टाकतोय. गॅस आता स्लो करा. जिरे 1 चमचा, कांदा घेते, एक मोठा कांदा घेतलाय. हे बघा, कांदा आपला चांगला शिजत आलेला आहे. आता आपण टोमॅटो टाकतोय. बघा, आलं लसूण मिरचीची पेस्ट 1 चमचा, हळद, आता याला स्लो गॅसवर चांगलं भाजून घेऊ. थोडा हिंग घेते बघा. हा गरम मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, कोथिंबीर टाकतोय आपण थोडी. स्लो गॅसवर हा मसाला छान परतून घ्यायचा. मस्त सुगंध येतोय. हे बघा, होत आलाय आपला मसाला आता. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण कोळंबी टाकतोय मॅरिनेट केलेली. 10 मिनिटं झाकून ठेवलं होतं. हे बघा, ही कोळंबी आहे ना, ही खूप अशी नाही शिजवायची, जास्तही शिजवायची नाही, थोडी कच्ची ठेवू नका, मीडियम मध्ये. हे बघा, आपण आता 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. नंतर आपण आता भात करायला घेतोय. आपण आता भात करायला घेतोय, त्यासाठी थोडं तेल टाकते. बघा, छोटा चमचा तेल टाकते. खडे मसाले घेतले, दालचिनी, धने, काळी मिरी आहे. हे बघा, हा तांदूळ आहे 15 मिनिटं मी झाकून ठेवला होता स्वच्छ धुवून. आता आपण याच्यात टाकतोय बघा. चांगलं परतून घेऊ आपण आता. हे बघा, चवीनुसार मीठ टाकू. मीठ आपण मसाल्यात घेतलेलं आहे बिर्याणीच्या, कोळंबीच्या मसाल्यात, त्याच्यात थोडं मीडियम टाका. आणि 2 ग्लास पाणी घेतोय आपण आता.
अजून एक ग्लास टाकतोय. 3 ग्लास पाणी झालं एकूण हे बघा. आता आपण 10 मिनिटं बंद करू कुकर. मस्तपैकी शिजून घेऊ तांदूळ. व्यवस्थित मिक्स करा. हे बघा, झाकून ठेवू आता. 3 शिट्या होईपर्यंत आपण वाट बघू 10 मिनिटं. हे बघा, आपला भात आता शिजून झालाय. बघा किती छानपैकी मोकळा झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, बघा कसा लांब झालेला आहे मस्त. आता आपला इथं मसालाही शिजत आला आहे. आता त्याच्यात आपण भात टाकून घेऊ. आता आपण गॅस स्लो ठेवायचा आहे. बघा भात टाकतोय, छान मोकळा झालेला आहे तांदूळ मस्त. हे बघा, पूर्ण भात टाकून घेऊ आपण. गॅस स्लोच ठेवायचा आणि 5-10 मिनिटं व्यवस्थित वाफेवर त्याला शिजू देऊ आपण. आता आपला कोळंबी भात तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीर टाकणार आहे वरून आता. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोळंबी भात कसा झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.